Pimpri Chinchwad शहराच्या ताथवडे येथे टँकरमधून अवैधरित्या सिलेंडरमध्ये गॅस भरत असताना लागलेल्या आगीत सलग 9 गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही महत्त्वाची बातमी तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहत आहात. ताथवडे येथे गॅस सिलेंडरचा स्फोट झाला असून टँकरसह 3 शाळेच्या बस जळून खाक झाल्यात. अवैधरित्या सिलेंडरमध्ये गॅस भरत असताना लागलेल्या आगीत हा स्फोट झाला असून संपूर्ण परिसरातील सोसायटीच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय. आगीचे लोळ आणि धुराचे लोट उंच हवेत उठलेले या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. या स्फोट झालेल्या भीषण आगीत टँकरसह 3 शाळेच्या बस जळून खाक झाल्या असून मुंबई बेंगळुरू महामार्गावर ताथवडे येथील GSPM विद्यालयाजवळ हा संपूर्ण प्रकार रविवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी रात्री 11च्या सुमारास घडलाय. त्याचबरोबर अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार JSPM विद्यालयापाशी मोकळ्या जागेत गॅस सिलेंडर असलेला एक टँकर उभा होता. या टँकरमध्ये गॅस अवैधरित्या भरण्याचे काम सुरू होते. त्या दरम्यान ही आग लागली आणि बघता बघता या आगीने रौद्र रूप धारण करून एका मागोमाग एक असे अनेक स्फोट झाल्याचे पाहायला मिळाले. ही दृश्य तुम्ही आपला आवाजच्या माध्यमातून पाहू शकता की कशा प्रकारे या सिलेंडर स्फोटच्या आगीने रौद्र रूप धारण केलंय. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळते.